पत्रकारिता व सामाजिक भान या विषयावर नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे कार्यशाळा संपन्न. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारिता व सामाजिक भान या अत्यंत संवेदनशील व विचार प्रवर्तक विषयावर एक विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली. ही कार्यशाळा सिंहगड शासकीय विश्रामगृह, नाशिक येथे भव्य आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली आहे. कार्यशाळेचे प्रमुख अतिथी म्हणून श्री रमेश अय्यर, संस्थापक, गिव्ह वेलफेअर ऑर्गनायझेशन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असताना येणाऱ्या अडचणी, संघर्ष व जनसंपर्क यांचे वास्तवदर्शी चित्र त्यांनी आपल्यासमोर उभे केले. सामाजिक काम करताना न फसता, न थकता समाजासाठी चालत राहणे हेच खरे यशाचे मर्म आहे, असे ते म्हणाले. पत्रकाराची लेखणी ही केवळ बातमीपुरती मर्यादित नसावी, ती समाज परिवर्तनाची मशाल ठरावी, असं मुनुशेट्टीवार यांनी सांगितलंय. या कार्यशाळेचे प्रमुख वक्ते ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मुक्तेश्वर मुनुशेट्टीवार यांनी पत्रकारिता ही केवळ वृत्त देण्याचे माध्यम नसून समाजाला दिशा देणारी शक्ती आहे, यावर ठाम भर दिलाय. बातमीदारी करताना केवळ सनसनाटीपणावर भर न देता समाजहित, सत्य आणि संवेदनशीलता या मूल्यांचा विचार करणे ही खरी पत्रकारिता आहे, असे सांगत त्यांनी पत्रकारांना आपल्या लेखणीतून न्यायासाठी लढणाऱ्या योद्धाचे भान बाळगवावे, असे प्रभावीपणे मांडले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित पत्रकार बांधवांना संघाच्या नावाचे विशेष टी शर्ट भेट स्वरूप देण्यात आले. उपस्थित सदस्यांनी याचा मनापासून आनंद व्यक्त केला. या कार्यशाळेला नाशिक तालुक्यातील विविध भागातून आलेल्या पत्रकार बांधवांचा भरभरून प्रतिसाद लाभला. अनेक मान्यवर पदाधिकारी, ज्येष्ठ पत्रकार व नवीन सदस्य यांचाही उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संघाचे पदाधिकारी, संयोजक आणि स्वयंसेवक यांनी मेहनत घेतली आहे. यामुळे हा उपक्रम स्मरणीय ठरलाय.
दोन्ही आम्ही ठेवणार आहे. ते पब्लिक ट्रान्सपोर्टवर डिपेंड नाही.
साहेब, हे कोणाच्या कोलॅबरेशनमध्ये करता तुम्ही?
आम्ही आमच्या संस्थाकडे खूप फंडिंग आहे CSR.
स्वतः ट्रस्ट? CS.
Collaboration म्हणजे मी नाही सांगणार आमच्या fund.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.